नमस्कार सर्वांना. तुम्हाला सर्वांना दिवाळी सुखासमृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावो. यावेळी दिवाळीला काही नवीन फराळाचे पदार्थ केला असाल किंवा करण्यासाठी मदत केला असाल तर मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला तर पाहूया आमच्या घरात काय केलं होतं. आमच्या घरात केलं होतं लक्ष्मीपूजना दिवशी हे बघा, करंजी, चिवडा, परत कानोले, बेसन लाडू, बुंदी लाडू आणि दोन वेगळे पदार्थ आणि केले होते चिरोटे आणि अनारसे. तर अशा पद्धतीने हे ताट पूर्ण भरलं होतं. आणि बघा, त्यासोबत फळंसुद्धा होती. लक्ष्मीपूजनाला फळं सगळीकडे वापरली जातात, पौष्टिक असतात आणि निसर्गाची देणं आहे. हे बघा, अशा पद्धतीने वेगवेगळे अन्य कडधान्य वगैरे, नारळ वगैरे, फुलं वगैरे हे पण ठेवले होते. आणि हे बघा, अशा पद्धतीने सुंदररित्या अशी लक्ष्मीपूजन आमच्या घरात कुटुंबियांनी केलं होतं. हे बघा, किती सुंदर अशी आणि मनोभावे ही लक्ष्मी पूजा मांडलेली आहे. आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे सगळे पदार्थ त्यांनी घरातल्या घरात केलेले फराळाचे पदार्थ आहेत, कोणताही पदार्थ विकत आणलेला नाही आहे. त्याच्यानंतर हे बघा, दिवाळीमध्ये आपल्याला आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा इतिहास जागवणारे वेगवेगळे किल्ले लहान मुलं करत असतात. त्यामुळं नक्कीच आपल्याला याचा अभिमान आहे आणि आपला इतिहास जागृत होतो आणि आपल्या मनामध्ये एक कृतज्ञता व्यक्त होते की महाराज नसते तर आपल्या सर्वांचं काय झालं असतं. त्यामुळे दिवाळीत ह्या गोष्टीसुद्धा प्राधान्याने आलेल्या असतात. बाहेरून येणारे तुम्ही रेल्वे किंवा अन्य गाड्यातून बघितला असेल, तुम्हाला सगळीकडे असे रात्री रोषणाई दिसली असेल प्रत्येक बिल्डिंगमध्ये. आज काहीतरी बहुतेक एक फोटो पण आलेला आहे ज्याच्यामध्ये वरून अवकाशातून पुणे, बेंगलोर आणि आणि कुठल्यातरी एका शहराचं असं विलोभनीय आतिषबाजीचं दृश्य घेतलेलं आहे. तशाच पद्धतीने हे बघा, हे अशा प्रत्येक घरात तुम्हाला कंदील, लायटिंगच्या माळा अशा झगमग त्याला दिसतील. आणि हे रेल्वेतून येणारे प्रवासी आपल्या गावाकडं जायच्या ओढीने येत असतात, त्यावेळी त्यांना हे प्राधान्यानं दिसतं. त्याच्यानंतर मी गावी आलो आणि दिवाळीला मी हा ड्रेस घातला होता. हे बघा, जरा कॉलर जरा व्यवस्थित केल्याने हा बघा कसा वाटतोय ड्रेस तो मला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठीच्या किल्ले बनवणे स्पर्धा जशी असते तशी वक्तृत्व स्पर्धा असते, त्यामध्ये लहान मुलांनी प्राधान्याने भाग घेत असतात. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये लायटिंग पण केली जाते आणि तिथंच वेगवेगळ्या या स्पर्धा आयोजित केल्या जातात, ज्याच्यामध्ये लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळत असतो. आणि आपल्या सणांचे हेच वैशिष्ट्य आहेत की याच्यामध्ये आपण नेतृत्वसुद्धा उभा केलं जातं आणि एक लहान मुलांच्यामध्ये किंवा या संघटनेतून बरेच नवनवीन कलाकार बाहेर येत असतात. हे बघा, मी हा सुद्धा एक नेहरू शर्ट घातला होता आणि रेल्वेची वाट बघत मी थांबलो होतो.
हे बघा, असे वस्ती नव्हती. त्यानंतर हा कोणतं रेल्वे स्टेशन आहे ते मला नक्की कळवा. फार मोठं मुंबईतले रेल्वे स्टेशन आहे, जिथं दिवाळीच्या मुहूर्तावर शुकशुकाट होता, कारण सर्व गावकरी आपल्या गावाच्या ओढीनं, दिवाळी सणाच्या ओढीनं गावी गेलेले होते आणि ही रात्रीची वेळी ही पूर्ण असा शुकशुकाट होता. कोणतं स्टेशन आहे मला नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.